काय रे चिवलो? अयो चिवळी माझं फोटो घेऊन आलं मी. बघा मी कसा दिसत होतो पहिला. लय बी नाही जुना, पण एक दोन चार वर्षाचा फोटो. कोण दिलं? पप्पानी होय. बरं घरात ठेव, ठेव घरात.
ज्ञान आणू हे ठेवू इथं ठेवू का?
गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. अगं ग ग ग का ग रेश्मा, का ग तशी करती? हा का अशीच करती म्हण, काय सांगायचे तुम्हाला. बरं आलो आधी, थांबा एक मिनिट. इकडं आईचं काय चाललंय दावतो तुम्हाला. आई मम्मी कुठं गेली? मम्मी काय केलं ही शेवग्याची शेंग. वाव काय वास सोडलाय भारी पैकीच. स्वयंपाक चाललेला दिसतोय, स्वयंपाकाची तयारी. मम्मी कुठे गेली? हाय की. काय करते आई? हा आजारी काय?
हा रे सर्दी.
मग काय भंडारा लावल्यावर राहील काय?
नाही भंडारा नाही आपलं लावते सहज.
मग आता कमाल झाली गाडी. बघ नाही तर ते त्या भंडाऱ्यात नाही यायचं काय माझ्या अंगलट.
येईन तर काय त्याच्या
करणी फिरणी कुण्या केलेली असल्यावर मग काय
अरे इतकी येडी नको नाही.
काय आहे तो जादूटोणा काय बी कर केलेलं लावती, काय बी आई I काय बी लावती. काय कर
ज्ञानेश्वरी ते पसारा आवरून जा झाडू का.
शेण आणलंय रेशमाने हो का. ही कालचा हिडिओ बनवला का, बघितला का? मी सगळं सारवून काढलंय हो का. ही ही काल सगळं मी सारवलंय आणि रेशमाला आता ही का हिथनं इकडं अशी सारवतो म्हणले.
आजे मला पण लाव.
किती ही आता रेशमा सारवणार एवढं पण पुरच होय.
ज्ञानेश्वरी कुत्र्याला पाणी ओतून एक बाय.
मला वाटतं कच टाकू ग हिथं आपण. हा अगं टाक तुला का
तुम्ही सगळं करताय, तुमचा काय भरोसा नाही, तुम्ही काय बी कराय बसलाय.
टाकू का एक दोन चार हायवा काय त्याला? हा सगळी मला वाटतं कच पसरावं इथं. काय म्हणते ज्ञानेश्वरी बा?
तुम्ही बदला सारखी एकच ड्रेस घालती, उरात वेगळा घालती.
हा वेगळा घातला घातला. हे कुठं आणलाय असला जागा? जागा म्हणते त्याला.
नाही.
ए बाळा आधी कुत्र्याला पाणी ओत.
काय हे निर निराळीच कपडे निघालेत बाबा. कसली कशी ड्रेस कसा आहे तिचा कमेंट करून सांगा.
अहो पण तुलाच आहे हो का, फाटलाय कुठे गेला हो का?
हां जुनाच आहे का? बर बरं आहे. पण रेशमाचं कसं झालंय माहिती का?
नाही नाही रेशमाला तर अक्कल नाही हो, म्हणून तर एवढं घडतंय सगळं.
हा नाहीच, तुला अक्कल असते तर एवढं झालंच नसतं.
रेशमा रेशमाला तर अक्कल नाही म्हणून तर एवढं चाललंय.
पप्पा पप्पा एक मम्मीला चॉकलेट द्या.
हा कुठे मम्मी?
तिकडं.
बरं थांब, साडूचं काय चाललंय बघून येऊ. चल साडू भाऊचं काय चाललंय? काय चाललंय साडू भाऊ?
निवांत आहे. बोल की, काय म्हणतो?
काय म्हणलं, काय चाललंय सकाळ सकाळ बघाव, काय प्लॅनिंग?
तुझ्याकडंच माझं काय प्लॅन असायचं का? उठलायचं, कामावर जायचं, तुझ्यासारखं काय करा जिंदगी. तू सुखी माणूस. हा, आम्हाला कामावर जायला लागतं उठलं की.
का तुला काय त्रास आहे कसला?
तुला काय कामाची काय गरज आहे का?
असं आहे का?
हम्म, तू खरं तेच वाला.
हा, खोटं तेच नाही आपलं, खरं तेच.
हा, खरं तेच.
आज होय?
हा,
आज काय नाही, आज निवांत.
निवांत का?
आज रविवार. आज ही काही पोरं, मी आणि रविवार आणि सुट्टी होय. ह्यांना न्यायचंय बरं का मला वडापाव खाया. हो हो, झाली का आंघोळ?
हम्म, आता झाले, आता झाले.
हा चिवी, हा चिवी तिकडे झाली. बोकोळा काय करते बोकोळा?
काय नाही, काय नाही.
काय नाही, काय आवडते
आवरायचं. काय आता सगळीकडे राडा राडा घुंगू.
असे? काय शिजाय घातले? काय स्वयंपाक केला का पण संध्याला? वांग बघा ना कसली तरी आली. अहो लय चांगलं चुंगलं करून खाते ती, काय सांगायचं तुम्हाला. फ्रीज मध्ये काय आहे यांच्या? व्हायला बरंच भरलंय काय काय. हम्म? ठीक आहे, फ्रीज मध्ये असे कोथिंबीर, त्यात काय बिस्किट, केळ केळ ठेवून आहेत फ्रीज मध्ये, वांगी, त्याच्यात काय लाडू, इकडे बी बरंच काय काय. व्हायला फुटानं चकण्याला बरंच आणलं त्यात की संध्याने. हम्म?
ठेवून दे बॉक्सात.
हे अंड्याला पण अंडे नाही ते. तरकारी बघ. हम्म, हो का तरकारी, हो का काय काय हो. ह्यांना संपते होय आठ दिवस तरकारी बोलतीस तरकारी. हम्म?
त्यात भरून ठेव.
काय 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 काय
काय नाही.
काहीतरी हाय
कुठे काय? तिला ते म्हणले भरून ठेवतात, कसं बी देतात फेकून.
असं बर.
हम्म.
या असं ह्यांचं घर आहे. जाऊ दे, दावलंय की तुम्हाला का बघितलंय की तुम्ही? पडदं लावलेत की राव. पडदं हे उघडं ठेवायचं असते, ते उघडं लावून ठेवते ते लोकांना दिसायला. का अंधार करून ठेवती?
मी नाही, पप्पा ठेवते.
पप्पा ठेवते ना.
धुई त्या.
चला गाड्या जातो, कुठं संध्याच्या नादी लागता. मग काय संध्याचं छापायचं काम चालू आहे. तुला काय बाबा कमवतोय, बंगला बांधलाय, तुझं काय? हम्म.
आम होय, त्यांनी बांधलाय बंगला, संध्याचं निवांत आहे, आपलं काय का नाही. आणि काय झालंय, नवीन आलाय तुम्ही बरेच जण आलाय मित्र मैत्रिणींना, पण सबस्क्राईबच करा नाही. करा केला का करा की सबस्क्राईब केलं म्हणजे कसं आहे, बरं वाटतंय जरा, दुसरं काही नाही म्हणून हो, दुसरं काही नाही.
चला जेवाय गरम गरम.
चला जेवायला गरम गरम भाजून दे की एक भाकरी भाजली का?
भाजली तू बसच तर तर भाजली.
बर
खावा.
बर, जेवायची आता मस्त मस्त मध्ये छान छान पैकी करतवर मी आलोच. कुठे गेली?
कुठं जायची या?
आग
काय करू?
काय नाही, काय करते?
सारवायचंय म्हण.
मॅचिंग तू घालते का काय मुद्दा म्हणून मा आ अगं चिवे थांब, त्याचा पासपोर्ट बदलायचा आहे मला.
मी सकाळी घातलं होतं आज.
सिट डाऊन कर.
तेव्हा करते मी करते.
ही रील आणि हिन बघायसाठी नाही लॅपटॉप. सरक हं, कर, सिट डाऊन कर. चल जेवाय चिवे, हो चल जेवाय. नाही नीट राडावर जरा झाडून व्यवस्थित काढ.
ते नीट तिकडे करते.
हम्म. तिकडे ठेव, पुसून घे सगळं. नेने खटाखट मध्ये कर. च्या नको जेवायची.
नको का मग जेवा.
म्हणजे नग त्याला जेवायचं गरम गरम भाकर.
चहा देताय तुम्ही आणि माझी बुकमाड करताय.
ए नका पिऊ बाया, मी काय तुम्हाला जोर नाही लावलं प्यायचं म्हणलं.
तसं नाही,
परत माणसानं तूच पिती आणि मला म्हणली सुद्धा नाही.
पोरग तो च्या पिऊन च्या पिऊन फार वाटुळं केलं पोराचं, च्या पिऊन वाळून गेलं.
वाळून जातोय ना माणूस.
कुठं घालवायचंय तालमीत आता?
अरे चहा कसा एखादा कप ठीक आहे का?
मी म्हणलं आता कुठं तालमीत घालवायचंय?
उठसूट सकाळी एकदा उठलं की एकदा
तालमीतच घालवायचं असल्यावर बास हे करते ती का?
दहा वाजेपर्यंत चार वेळा चहा होतोय.
काय बोलला का? आता दहा वेळा झाले मी घरातच आता आली तवरच दहा वेळा झाला का चहा?
चार चार वेळा, दहा नाही चार, सहा कशी डबल वाढवू नको तू.
दहा वेळा म्हणला की आता मला ऐकू आलं.
चार वेळा म्हणलं रेशमा.
तुझी त्याला भाकर कालवण.
घे तिथली भांडी, ह्यो काय इथं भात आहे, ह्यो काय इथं कालवण आहे, तिथं भाकरी.
शिजून दे शिजून दे भाकरी. रात्रीला का भाजी होती की मला दिलीच नाही.
मग ज्ञानून जेवाय कसलं दिलं तुम्हाला?
मला थोडी दिली, मला वाटलं संपली, मी तेवढ्यातच आपलं एंड केला. मग
तुझं काय असतं स्वयंपाकाच्या घरात बसत जा, कोण आणून देत?
विषय ती नाही, पण तुम्ही जास्त टोपलं रांडून मांडा ना माझ्या पुढं.
तुमची पोरगी देत होती ना जेवायला?
ती म्हणते ती म्हणते ती एकच खातो भाकर म्हणून तुला एकच देते.
पण एक भाकरी ठीक आहे, पण कोरभर भाकरीला अर्ध्या भाकरीला मला भाजी कमी पडली होती रात्री. आणि हा की मग मी तीच विशेष मानतोय ना.
आणि भाजी तर लई होती.
राहून द्या, मी खाती राहिलेली आता माझी मी.
अरे तू खाशील, पण रात्री मी उपाशी राहिलो त्याचं काय?
बरं झालं की मग. तसं पण पोटभर जेवायचं काय फायदा.
होय आहे.
मग काय
अगं चिवे, अगं ती हानकी कुत्री हानती.
अरे पण
कालव बा कालवण द्या.
राहून द्या त्यांना, बोलून द्या. काय जीव बोलून पोट भरलं असेल की काय जेवायला द्यायचंय आता.
काय म्हणते चिवी?
आम्ही दोघींनी संग.
अन्या कुठं गेलाय?
दूध घाल.
कुठून आलाय वाटतं,
अगं त्यो आलाय का बघ दूध घालून, नाहीतर तो पारोसाच राहीन.
आला की
आलाय की. दोघींनी शेम घातलंय का तुम्ही, म्हणून तिला दाखवती.
भाकरी भाजली खावा.
चलायची जेवण
घर झाडून काढलं का?
मम्मी, तू म्हणले कोथिंबीर टाकली.
शेंग आणि बाजरीची कडक कडक भाकरी या जेवायला.
अगं कोथमीर बाळा मिक्सर मध्ये वाटून टाकली आहे.
वरणी टाकलं असतं तर.
झालं जेवण बिवण मस्त मध्ये. हा इथे चाललाय स्वयंपाक. अरे चिवीनी बी खाल्ला, चिवीनी भातन काय खाल्लं? दही चिवीनी खाल्लं.
ज्ञानूला तो तसं भांडं घेऊन गेली, तिला लावलं घरात. तू म्हणतो काम सांगितलं.
आम्ही बाहेरच होती.
रेशमाने राहिलेलं रेशमाने झाडून काढलं मस्त. हा
काय केलं?
झाडून काढलं म्हणलं, ती सारवून काढलं.
ओके.
काहीतरी म्हण की
एवढं सारवायचंय. मी म्हटलं सारवलं असतं कालच्या ग- तर तुम्हाला लयच भारी येत अहो सारवाय, काय सांगू, लय सारवता अहो तुम्ही.
येत नाही बरं का मला भारी सारवायला पण.
तुम्ही प्रत्येक वेळेस तुम्हीच वाटा सारवता, काय सांगू अहो.
हा
लय म्हणून माणसं कसली कौतिक करतात तुमची, काय सांगू आता.
हा मग काय. अन्याव कुठे का रे तुला कळत नाही जेवायचं? हे तिथं बसला टांगड्यावर करून.
हा, तुम्ही जेवत होता, मी आंघोळ करत होतो.
आणि मग दे इकडे मोबाईल, जा जेवून घे.
काय?
पर खंगून चाललाय, जा जेवून घे.
तू जेवायच्या सगळी मागं कमवून लागतं काय माहिती मला.
हा जा.
जेवतो थोड्या वेळ.
अरे खा म्हण, ते क- पाय खाली घे, टांगड्या खाली घे.
थोड्या वेळाने जेवल्या मी दोन भाकरी खाईन, आता खाल्ल्यावर अर्धीच खाईन, एकच खाईन.
अर्धीच खा, जा जेवून घे फक्त. अवघड आहे आणण्याचं, काय सांगायचं तुम्हाला. असू दे. हाय हॅलो आ हॅलो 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 का लॅपटॉप चिवीने बंद केला नाही काय? हॅलो हॅलो उघडते ती ती आणि असंच ठेवते ती ती.
काय झालं बा?
कोणी लॅपटॉप हे घेतला होता?
कुठे?
हाय असं चालू ठेवलं.
मी नव्हतं घेतलं. तुम्हाला माहिती आहे, मी तुमच्यासोबत जेवायला आलती. अन्यच घरात होता.
त्याचा पासपोर्टच बदलतो होता. पोरांना अजिबातच हात लावून देणार नाही. नाही म्हणजे नाही, कारण विषय का झालाय, ह्याचा शिकण्याजोगतं खूप आहे लॅपटॉपमध्ये, पण त्याचा पोरांना भोग घेता येत नाही.
फक्त मला सांगा एकटीला.
काय झालंय त्याच्यात गेम खेळ, कुठं रील बघ, व्हिडिओ बघ. म्हणजे ही ज्यावेळेस त्यांना लॅपटॉप लागतोय आपल्याला आता, म्हणजे ते असतं ना एक ट्रेंड असतो, काय विषय असतो, कुठं अकरावीला का बारावीला गेल्यावर काहीतरी लागतो, तोवर त्यांना आता हात लावून द्यायचा नाही. तवर म्हणजे ते बी मास्तरनी मला फोन केला तरच, नाही तर अजिबात नाही. असं बरं चला, मस्त. ह्या गोष्टी ही व्हिडिओ इथंच थांबवतो. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. हाय घरी असते त्याच्यामुळे मग काय होतंय, जास्त व्हिडिओ येतात इथं जरा. पण हाय तुमच्या कमेंटद्वारे व्हिडिओ रिक्वायरमेंट आहे की बाबा हाय व्हिडिओ दादा बनवत जा, आम्ही बनवतो म्हणजे बघतो. चला बाय बाय, भेटू मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा.